नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बिहार या ठिकाणी काँग्रेसतर्फे तिरंगा यात्रेचे आयोजन केलेलं आहे आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बिहार राज्याच्या निवडणुका 5 ते 6 महिन्यात येणार आहे आणि त्या दृष्टीनं काँग्रेसने आपली तयारी करण्याच्या हेतूनं बिहार राज्यामध्ये तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आणि हे तिरंगा यात्रेचे आयोजन स्टुडंट युनियन ऑफ इंडिया यांनी NSUI तर्फे करण्यात आलेलं आहे. आणि या यात्रेमध्ये राहुल गांधी आणि काँग्रेसचे 62 नेते उपस्थित राहणार आहेत. या दरम्यान राहुल गांधी हे OBC, ST, NT या विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहे. रोजगार आणि शिक्षण आणि विकास या संदर्भात ते आपली मतं विद्यार्थ्यासमोर मांडणार आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या प्रसंगी आगामी निवडणुकीमध्ये हा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होण्याची शक्यता आहे आणि काँग्रेसने निवडणुकीच्या दृष्टीनं आता तयारी केलेली आहे. भारतीय जनता पार्टीला शह देण्यासाठी काँग्रेसने सामाजिक न्यायाची लढाई लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि राहुल गांधींनी त्या दृष्टीनं संपूर्ण देशामध्ये जाती जनगणना करण्याचा केलेला आग्रह आणि त्यास भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं दिलेली मान्यता या अनुषंगाने राहुल गांधी हे बिहारसारख्या राज्यामध्ये प्रचाराची सुरुवात करणार आहे आणि बिहार काबीज करण्याच्या दृष्टीनं राहुल गांधी यांची ही तिरंगा यात्रा आहे. आणि या यात्रेला तेथील बेरोजगार युवक आणि जनता कशा प्रकारे साथ देते हे दिसून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.